जय सेवालाल कालपासून जो एस टी आरक्षणाचा लढा बंजारा समाजाचा नांदेड पासून सुरू झालेला आहे नायकांच्या नेतृत्वामध्ये नांदेड समाजाचा नांदेड बंजारा समाजाचा जो लढा आहे तो भक्कमपणे उभारला गेला आहे भोकर तालुक्या काल जबरदस्त मिटिंग झाली त्या मिटिंग नुसारच भोकर तालुक्यातली प्रत्येक सैनिक ता। लावा लष्कर आमचे तयार झालेले आहेत जे तांड्या तांड्यामध्ये जाऊन एक एकोपा करण्यासाठी आणि या लढ्यासाठी बाहेर पडलेले आहेत तसंच आता विकास राठोड यांनी सांगितलं की आम्ही जिंतूरला आडे साहेबांना भेटायला चाललोय जे पाचवा दिवस आहे आज त्यांचा समाजासाठी त्यांची तळमळ ही पाहता आपण त्यांना भेटणं खूप गरजेचं आहे कारण आम्ही समाजाचे घटक आहे त्यामुळे त्यांना भेटणं गरजेचं आहे आता एषटी आरक्षण आम्हाला कशासाठी पाहिजे आणि का पाहिजे त्याचं कारण एकच आहे एकोणीशे एकतीसच्या जनगणनेमध्ये बंजारा समाज हा लंबाणा समाज बंजारा समाज आणि लमानी समाज हा सगळा एस टी आरक, आरक्षणामध्ये मोडला जात होता कास्ट मध्ये मोडला जात होता त्यामुळे आम्हाला हा आरक्षण तातडीने सरकारने मान्य करावा यासाठी आमचा लढा सुरू झालेला शहरात अक्कल बंजारा समाज नांदेड याच्या वतीने आमचे बंजारा समाजाचे समाजसेवक म्हणून नागपूरचे अनिल आडे यांनी आज पाच दिवसापासून बंजारा समाजाला इथून आरक्षण मिळावे म्हणून ते आमचे हक्काचे आरक्षण आम्हाला भेटायलाच पाहिजे याच्यासाठी आमचे बंजारा सेवक आज सात दिवसापासून अन्न पाणी न देता आज समाजासाठी ते अहोर अकरा दिवस तिथं उपोषण करत आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी आमचे नांदेडचे नायक सुनील ना राठोडजी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही इथून स टीम सहित आम्ही